DJ, DJ.
हा, नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आम्ही कुठे चालले आहोत? काय? आईचं देऊळ. आम्ही चालले आहो एकविरीला, कार्ल्याला. आईची जत्रा आहे. आम्ही आज चालले आहो, आज रविवार, सोमवार, मंगळवार असे 3 दिवस चालले आहो ना बाबू? काय किती दिवस? तीन बोल, तीन. तर चला मंडळी, तुम्ही कंटिन्यू राहा आणि बघा आमचा 3 दिवसाचा ब्लॉग. तर आजचा पहिला दिवस आहे रविवारचा आणि आम्ही आता निघतो. चला, आणि कोण कोण येणार आहे गाडीमध्ये ते पण तुम्हाला दाखवते. चला, बाय का सर्वांना.
बाय.
चला तर मंडळी, बघू शकता आम्ही आता निघालो. इथे आहे तेजू, सर्व ताई त्यांची गाडी भरते आणि इथं आमची पण गाडी भरते. हे बघा, दोन गाड्या चालल्यात आमच्या, हे बघा. तर चला मंडळी, कंटिन्यू राहा आणि बघा आजचा ब्लॉग. चला. गणपती बाप्पा, एकविरे माते की. तरी आता आमची गाडी निघाली बघा आणि इथे ड्रायव्हिंग करतात हे आणि इथे दुसरं मागे बसले सर्व हे बघा. आणि चला, आता तुम्हाला मध्ये मध्ये मी व्हिडिओ कंटिन्यू करत राहील. चला.
भाकर घेतल्या का?
हां, घेतले. आता आम्ही एक बोगदा पार केलेला आहे बघा पहिला. आणि आता वाजलेत 1:30 वाजलेत. तर मंडळी, आता आम्ही पोचले आहोत आता भैरवजी फूड कोर्टमध्ये. इथे आहे बघा तेजू. आता आम्ही नाश्ता करतो. आता अजून आतमध्ये गेलो नाही, काय आहे ते तुम्हाला दाखवते. खायला तर खावं तर 1:30 वाजलेत आता दुपारचे, नाही तर डायरेक्ट जेवायला जाऊ. तर चला, नंतर आता दाखवतो तुम्हाला काय बघू आतमध्ये गरम गरम. तात्या कुठे गेली? बटाट्याची बघा हे आहे. इथं पण मस्त लावले पराठा बिराठा बघा. मिरच्यांचं भजी, मुगाचे भजी, सर्व प्रकारचे आहेत बघा. सगळी आली आम्ही आता एकत्र. काय काय खायला गेले ते आता. कुंजा पण गेले. काय काय मागवता? वडापाव. कुंजा तो आहे, कुंजा ये. इथे बघा कचोरी आणली आम्ही इथं आणि साक्षी संस्कार खाते समोसा पाव. आणि हे बघा इथं मस्त फोटोशूट चालले. जास्त थंड पिऊ नको, हां ठेव. तर चला मंडळी, या कचोरी खायला. इथे पारस खाते बघा.
आणि कुंजू आमचा बघा आता वडापाव खायला बसल्यात. बापरे, बघ किती छान मुलगा आहे माझा, वडापाव खातो. आणि इथं आहेत सर्व बघा ताईस वगैरे. गरम, बापरे. तर चला मंडळी, आम्ही वडापाव खाला नाश्ता आणि मी कचोरी खाली, तेजूनी वडापाव. आता आम्ही निघतो आणि कुंजनी खाली नाही, आता त्याची गाडीमध्ये घेते घेतलं खायला. आणि खूप गरमी आहे, चला, जाम म्हणजे जाम गरमी आहे. तर मंडळी, रस्ता बघा किती एकदम भारी केले हायवे घाटावरचा. हे बघा, आता आम्ही घाटावर आहो, बघा किती रस्ता भारी केले. आणि इथं बघा पालखीला पालखीवाले सर्व बसले, इथं चालत आलेत ते. हे बघा आराम करतात. हे बघा इथं पण आहे. हा बघा करण चालत आले, आम्हाला भेटला. कुठे आहे तुमची पालखी? कुठे आहे? ही बघा करण इथं आले बघा. ही पालखी आहे त्यांची, चालत आल्यात. हे बघा करण चालत आले. चला. इथलं बघा समृद्धी हॉटेल, इथं आमचं बघा रूम घेतलेत.
अरे बघ.
पुढून पुढून.
काम चालू आहे वाटतं इथं. खाली बघ रोशन जरा.
समोरला पार्किंग करा, चला. फायनली पोहोचलो बघा आमच्या रूमवर. या रूम आहे त्या बघा. हे बघा रूम, इथे रूम आहे ते बघा. पारस थांबले इथे. तर चला आता आपण आपली गाडी खाली करूया, रूम मध्ये सामान नेऊया. आता चला उतरूया, मस्त गाडी खाली करूया, पूर्ण भरली गाडी. चला बघा रूम आमचं इथं आहे यांना दिसला. हे बघा आणि इथं आम्हाला. आणि गार्डन बघा मस्त आहे, मस्त गार्डन आहे. आणि इथं बाहेरलाच आपला डोंगर आहे आईचा. चला आता रूममध्ये जाऊया, बघूया. हे बघा रूम. हो बघा डायनिंग टेबल वगैरे आहे, फॅन पण फास्ट आहे. हे बघा जागा जिंकली मान्यानी तेजूनी. हे बघा, हा हे बघा. हा, हो लाद्या पुसल्या नाही वाटते ते, लाद्या पुसायच्या आहेत. हे बघा कुंजी गेला बाथरूम मध्ये. पाहुणे आले बघा ताई आमच्या इथं जत्रेला बघा एकविरेचे. हे बघा पाहुणे आले मान्य. हे बघा पाहुणे आले जेवाला. हे बघा पाहुणे आले ना आमच्या घरी बघा. हे बघा पाहुणे. तर मंडळी मी आता तयार झाले बघा. आता वाजले संध्याकाळचे 6 आणि आम्ही चाललो दर्शनाला. सर्वही कपडे चेंज केले आणि फक्त मीच नाही चेंज केले. मी आता या ड्रेसवर जाणार आहे दर्शनाला वरती. तर चला आता ताईसरा दाखवीन तुम्हाला तयार झाल्यावर. मी तर झाले रेडी, चला. तर मंडळी चला आता आम्ही निघाले बघा. ताई तयार झाली. ताई हे बघा मस्त ताई साडी घातले, तयार झाले. तिथे तेजू सगळी उतरली बघा. आणि इथे मी बघा मस्त छान दिसते आमची ताई.
दिसते.
हा. चला.
कमेंट करून सांगा.
हा चला आणि चला.
आई तुझं देऊल साजतै फुलाले डोंगरान ग, फुलाले डोंगरान. पालखीला नाचीन गुलाल उडवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान ग. आई तुझं देऊल साजतै फुलाले डोंगरान ग, फुलाले डोंगरान.
मंडळी, खूप अशी गर्दी आणि खूप असं जल्लोष आहे देवीचा, आपल्या एकविरा मातेचा. असं अंगाला असे शाळ येतात, इथूनच म्हणजे सुरुवात झाली. तर आमचा तर रूम बाहेर आहे एकदम आणि खूप छान वाटते बघा तुम्हाला गजर देवीचा. आणि चला अजून पुढे आपल्याला अजून पोहोचलं नाही, इथूनच खूप गर्दी आहे, आवाज जास्त येत नसेल क्लिअर. कंटिन्यू राहा. आता आपण जाणार आहोत वरती आईच्या दर्शनाला देवीच्या. चला तर बघा मस्त आईचा डोंगर आणि झेंडा बघा. आणि तर मंडळी आम्ही आता सांगू गाडी खाली पार्किंग केली बघा आणि आता आम्ही रिक्षाला चालले वरती बघा. हे बघा
पेट्रोल चढतोय गाड्या.
वळण खूप आहे ना.
थोडी असेल.
हे बघा कसं वळण आहे
सावनमध्ये बसा उतर मला.
आणि वळण बघा कसं आहे. हे बघा कुंजू रिक्षावाला मामा.
अजून थोडा सोपा रस्ता पाहिजे होता ना.
पिकअप घेत नाही गाडी बघा, रिक्षातून उतरला.
तुम्ही आतमध्ये बसा ना, तो बसा.
हा रिक्षा पिकअप घेत नाही घाटावर बघा, घाट आहे ना असा आहे बघा. खाली उतरला, फारच खाली उतरला. तर चला मंडळी आता दर्शनाला चढूया वरती, याला पाणी देता.
दूध पाहिजे.
तर मंडळी आता आम्ही बसल्या वरती, म्हणजे मंदिराच्या इथं पायथ्याजवळ, म्हणजे वरती आपला हॉटेल माहिती आहे, तिथं आता कुंजला दूध देते आणि आम्ही सकाळ नाश्ता वडापाव. तर चला नंतर आम्ही वरती जाऊ खाऊन घेऊ. चला हे बघा वडापाव, हे घ्या बघा. आणि कुंजला दूध आणले, खा वडापाव. आता आम्ही चाललोय बघा एकविराईच्या पाच पायरी पादुका इथे पोहोचल्या बघा कुंज. चला आतमध्ये दर्शन घेऊया. हे बघा आता दर्शन घेतात. इथं आहे साक्षी वगैरे आणि इथे आहे मी आणि इथे आहे हे बघा.
हा बघा, पाया पडला आणि मी पण आता पाया पडलो. चला. एकविरे माते की एकविरे माते की आता मी चढताव.
जय. जय. कोण नाही बोलत.
जय. आता आम्ही चढताव खाली पाच पायरी, तिथं दर्शन घेतला. चला बघूया वरती किती गर्दी आहे आता. 7 वाजल्यात, 10 मिनिटात 7ला आणि अंधार झालाय. आणि बघा क्लायमेट बघा. आता आम्ही चाललो दर्शनाला. बघा ओटीचं सामान घेतले, साडी वगैरे, आणि चढता चढता खूप घाम आला. तर चला आता दर्शन घेऊया. 7 वाजले, आरती झाली देवीची. चला पूर्ण घाम आले चढता चढता. आता ओटीचं सामान घेतला. चला बघूया आता. 7ची तर आरती झाली आणि तेवढं काही वाटलं नाही चढताना. माझा पायाला थोडा प्रॉब्लेम होता, पण आता चढताना मला बिलकुल काहीच वाटलं नाही.
काय बरोबर पडवळ.
चला हे बघा आता एंट्रीला आपण आता आलो. चला तर मंडळी आरती झाली आणि बघा आवाज येत असेल तुम्हाला.
अन्याय माझे कोट्यानुकोटी मोरेश्वरा घ्यावे पोटी.
चला.
बोला एकविरा माते की जय.
जय.
जोगेश्वरी माते की सदानंदाचा माऊलीचा मंगलमूर्ती
जय. एक उदय. मोरया. आई माऊलीचा, माझ्या एकविरा आईचा, एकविरा माते जय. बोल. एकविरा माते की. हे बघा आणि देवी बघा. चला बघा मस्त वाजवतात सुंदर. पालखी आली तुमची, ती बघा पालखी चालली तिथं आणि वाजवतात छान. आयलो आये आयलो.
पाणी आहे इकडं, पाणी आहे. बाजू बाजू बाजू.
बघू शकता गर्दी. ए! आयलो आयलो आयलो. तर मंडळी बघू शकता आमची पूर्ण फॅमिली इथे आहे. हे बघा, हा बघा कुंजा. तर मंडळी फायनल पोहोचले बघा आता दर्शनाला. आता जवळ आलो आपण, हे बघा.
हे बघा, हे बघा. इथं आहे लाईव्ह दर्शन बघा. मंडळी, आता दर्शन घेतले, फायनल बाहेर निघाले हे बघा. आणि तिथं उभं पण नाही करून देत, पोलीस खूप आहेत. तर चला आता आपण उतरूया खाली. आता कुंज कुठे गेला? अ कुंजू, चला सगळ्यांचं दर्शन झालं आमचा, आम्ही उतरतो. शिड्या आहे बघा. तर मंडळी बघा आता रात्र झाले. हे बघा बाहेरचं क्लायमेट रात्रीचं बघा.
आम्ही इथं जागी बघ.
तर दर्शन पण झालं मस्त. आणि उद्या तर खूपच गर्दी असणार पालखीच्या दिवशी. आम्ही पालखीच्या एक दिवस अगोदर आले रविवारी. आणि आता आस्ते आस्ते उतरू आम्ही खाली, आमच्या रूमवर जाऊ आणि जेवण बनवू. चला, खूप जमलं आता. आणि बघा हे काय, कसं वाटलं दर्शन घेऊन तुम्हाला?
मस्त वाटला.
मस्त वाटलं ना? गर्दी वगैरे काहीच नव्हती तेवढी.
व्यवस्थित दर्शन भेटला.
मस्त वाटलं. आणि जास्त गरम पण आहे, फक्त चढताना थोडं आपल्याला घाम येते. चला. तर चला मंडळी, आता आम्ही निघालो घरी जायला. इथं फोटोशूट चालले इथं बघा त्यांची. हे बघा फोटोशूट चालले, दर्शन झाले. हे बघा साक्षी.
चला नाचायला या सर्वांनी आता.
हा चला नाचायला या, आम्ही नाचतो आता.
आम्ही व्हिडिओ काढतो नाचाच्या, तुम्हाला नंतरला बघायला भेटतील.
हा हा चला चला, आम्ही आता खाली उतरतो बघा.
ये लवकर चल.
मंदिर आता गर्दी नाहीये. हे बघा. चला आता उतरतो खाली. तर मंडळी आता बघा कधी खाली रस्ता आहे. आम्ही चालत आलो खाली, रिक्षाने केला आम्ही. रिक्षाने केला. मगाशी जाताना रिक्षा केलेला, आता रिक्षाने केला. आणि रस्ता पूर्ण आता खाली आहे. रात्री 8:45 वाजलेत. हे बघा परत दाखवते. हे बघा मान्या, इथं आहे तेजू.
आणि रस्ता बघा पूर्ण खाली आहे ना, उद्या पूर्ण गजबजलेला असेल. चला आता खाली उतरते. खाली दर्शन नाही झालं आमचा, डायरेक्ट आम्ही वरती गेलो. खाली पायथ्याजवळ पाय पडता होता. चला तर मंडळी, इथं पायथ्याजवळ आम्ही इथून शॉर्टकट आलो बघा. चला आता दर्शन घेऊया. चला आता खालून जातो, पायथ्याजवळ दर्शन घेतो. चालत चालत आलो आम्ही. तर मंडळी पोहोचले बघा. आता मंदिर पण पहिलं आले तेव्हा मस्त म्हणजे काम चालू होतं, आता मस्त केले बघा. आणि इथं हार वगैरे आहेत. हे बघा. तर मंडळी बघू शकता किती मस्त असं काम केलंय, सुंदर. चला आता दर्शन घ्यायला. हे बघा, आपण जाऊया दर्शनाला आतमध्ये. हे बघा, काम चालू आहे बघा, उद्याची तयारी चालू आहे देवीची बघा.
काढून देता.
तर चला मंडळी, आता खाली पण पायथ्याजवळ दर्शन झाले आमच्या तेजू आणि मान्या. आणि इथे बघा गर्दी. आणि तुम्हाला मंदिर पण दाखवते मी, नवीन केले. हे बघा, इथे सर्व दर्शनाला आहेत. हे बघा, डेकोरेशन चालू आहे उद्याचा. हे बघा.
रवींद्र बेटा.
हा बरोबर आहे. आता कुंचे नावाची 200 पावती फाडली बघा मी. कोपरके ना. हे बघा. आणि इथं हा हे बघा.
कुंशला नाव का दिलास, माझा का नाही दिलास?
काय?
माझं नाव का नाही दिलास?
तुझा कशाला?
मोठा आहे मी.
हा तर चला आता आपण तुमच्या नावाने 200 रुपये दिले. चला आता निघूया. आवडते मला माझ्या नावाने काय दिले. चला.
रवींद्र बेटा यांनी 200 रुपये देणगी दिली, धन्यवाद. मान्य किशोर पाटील यांनी 202 रुपये देणगी दिली, धन्यवाद.
ही बघा मान्य.
हा बाबा बघा पेनवे विकते बघा. आणि इथं वेण्या. रात्रीची जत्रा बघा. हे बघा, जत्रा रात्री भरले खूप. हे बघा. तर आम्ही आता पोचलो आमच्या रूमवर आणि आता आम्ही जेवण बनवायला घेऊ. आता आम्ही गार्डनमध्ये आता इथं सर्व जेवण बनवून दाखवतो तुम्हाला. हे बघा पारस वगैरे आणि इथं टाकलं टेबल. तर चला, आता जेवण बनवायला घेते.
घे, चल.
आता आम्ही बाहेर पापड्या तळतो. हे बघा.
आई, थांब
बघा, पापडी कशी फुलते हे बघा. ही बघा, हे बघा. बघा. या पापड्या खायला. अजून जेवण नाही झालं आमचा. पापड्याच करता पहिला. एक येल्लो वाली. वाव. हे बघा. अजून जेवण बनवायचं आहे आम्हाला, टाइम आहे.
चकल्या आणि पापड्या केलेल्या आहेत या.
पापड्या. हे बघा, बापरे बाप, बघा किती चिकन ठेवले आता. आता झाला ना, मग तुम्हाला दाखवेन सगळी जेवायला बसतील तेव्हा. तर चला, नंतरला भेटू शकतो. तर मंडळी, आता रात्रीचे वाजले 12:30 आणि जेवलो नाही आम्ही ना. आता इथं नाचतो बघा, आवाज येत असेल बँडचा आहे बघा. हे बघा, थांब. ऐसे ये साईडला, हा ये साईडला बरोबर येते. हा ये साईडला बरोबर येते. नाचा. बँड फ्री मध्ये आम्हाला ना. माने ये.
दीदी. ई.
आता 12:30 वाजले रात्रीचे आणि कुणी जेवायला घेतले बघा. मग पाहिजे पाणी पाहिजे. चला आता, जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आपला एकविराईचा पहिला दिवस आणि आम्ही दर्शन घेतला, नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि चला, माझा ब्लॉग मी आता इथेच संपवते. बाय. आता आपण नेक्स्ट ब्लॉगला भेटू, आपल्या एकविराईचा पालखीचा खास फक्त. चला, आज आहे संडे. बाय.